मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, म्हणजे दैव देते कर्म नेते हे जे म्हणतात ना, हे चुकीचं नाही. देव द्यायला आला होता पण घ्यायला पदरच नाही. 2014 पासून ते आतापर्यंत कुठे महाराष्ट्राला चांगले दिवस आलेत, देशाला दिवस हे चांगले आलेत, ह्याची डोळा ह्याची देही आपण बघत आहोत. आणि ज्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचे सोशल मीडिया किंवा कुठल्याही प्रकारचे असे न्यूज चॅनल्स ह्या कुठल्याही गोष्टी नसताना, प्रसार माध्यमे नसताना नरेंद्र मोदी साहेब किंवा बाळासाहेब ठाकरे यांनी आपलं नाव तरुणाच्या हृदयावरती कोरलं आणि हे लोक हृदय सम्राट, हिंदूंच्या हृदय सम्राट होऊन गेले. त्यांचं आजही नाव घराघरामध्ये लहान मुलाला सुद्धा माहिती आहे. त्या बाळासाहेबाच्या मराठी हिंदुत्ववादी बाण्याला मोदीने सुद्धा कित्येक वेळेस सलाम केलेले आहे. आणि आमचे गुरु हे बाळासाहेब आहेत असं हे ते नेहमी बोलत असतात. म्हणजे बाळासाहेबांच्या जे कर्तृत्वानं जे काही शिवसेनाने उभारी घेतली होती, जे काही नाव महाराष्ट्रामध्ये ठाकरे घराणं झालं होतं, ते बाळासाहेबांची देण आहे. आजही त्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणूनच ओळखलं जातं. पण त्यानंतर जी काही पुढली पिढी आहे, आता त्यामध्ये कोणी मुस्लिम प्रेमी झालेलं आहे, कोणी मराठी प्रेमी झालेलं आहे, नाही ते हिंदू प्रेमी नाहीत, ना ते मुस्लिम प्रेमी नाहीत, ना ते मराठी प्रेमी काहीच नाहीत. आता बघायचं झालं तर बघा, उद्धव साहेब हे आता जास्तीत जास्त प्रकर्षानं टीका हे हिंदूवरती करतात. राम मंदिर असेल, जय श्रीराम म्हणायला मी हरामखोर म्हणतो, श्रीरामावरती प्रश्न विचारणं असेल, आता नवीनच म्हणजे कुंभमेळ्यावरती यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. पण या लोकांनी कधीही कुठल्या मदरशावरती यांनी प्रश्नचिन्ह उभा केले नाहीत. मदरशामध्ये अवैध हत्यारं सापडतात, मदरशामध्ये नमाज पढून लोक जाऊन बॉम्ब फोडतात, ते यावरती काहीच बोलत नाहीत. त्यावेळेस आतंकवाद्याला कुठला धर्म नसतो, जात नसतो हे बोलतात आणि त्यावरती हे एकही शब्द बोलत नाहीत. वक्फ बोर्डचा विषय येतो त्यावेळेस अनेक असा मोठा भूखंड हडपलेला आहे, गरीब गोर जनतेचा शेती सुद्धा हडपलेली आहे, त्यावरती काही नाही बोलतात. पण कुंभमेळा जिथं होतोय त्या ठिकाणी साधू ग्राम उभारलं जातंय, त्या साधू ग्रामावरती हे प्रश्नचिन्ह उभा करतात. आणि लोकांमध्ये एक नवीन नेरेटिव्ह आणले, ते नेरेटिव्ह काय आहे की मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड होईल, ते झाडं अदानीला विकली जातील आणि त्यानंतर त्या ठिकाणी हे असं होईल, तसं होईल, ते होईल, हाय होईल, ते होईल. पण त्या ठिकाणी शासनानं पहिले सांगितलं की ज्या झाडांचं वय हे 10 वर्षापेक्षा कमी आहे फक्त तेच झाडं तोडले जातील आणि जेवढे झाडं तोडले जातील त्याहून 10 पटीनं झाडांची लागवड सुद्धा केली जाईल.
स्पष्ट शासनानं सांगितलेलं आहे. पण ह्या लोकांना आता कुंभमेळ्यावरती टीका करायची. मग गणित असं आहे मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही हिंदू देवी देवतावरती, हिंदू सणावरती, हिंदू संस्कृतीवरती शिव्या देत नाही तोपर्यंत काही दुसरे धर्मवाले काही जे आहेत ते हिंदूंना मानत नाहीत, ते खुश राहतील आणि ते खुश होऊन यांना मतदान करतील, असा यांचा भ्रम आहे. पण यांना दुसरा झटका त्यावेळेस बसतो ज्यावेळेस काँग्रेस यांच्यासोबत युती करायला तयार नाही होत. एकमेव बघा असं आहे, जे काही अदर रिलिजन्स आहेत ते रिलिजन्स फक्त काँग्रेसला सपोर्ट करतात आणि ज्या ठिकाणी काँग्रेसच्या व्यतिरिक्त त्यांच्या उमेदवार असेल ते त्यांना वोट करतात. मग काँग्रेसचे वोटर शिवसेनेला वोट कधीच करणार नाहीत, कारण शिवसेनेची बदलती भूमिका हे नाही बदलती असते. आणि सोबत आता raj thackeray साहेब आलेले आहेत. raj thackeray साहेब म्हणजे पाठीमागं भोंगा वाजवलेले आहेत, त्यांचा भोंगा वाजून वाजून ते भोंगा झाला. आणि त्यानंतर raj thackeray साहेबांची जी मराठी विषयीची जी काही भूमिका आहे ही भूमिका नेहमी आक्रमक राहिलेली आहे, तेही हिंदूंच्या विरोधामध्ये. एक मुस्लिम युवतीनं त्यांचा व्हिडिओ पाहिलेला आहे, मुस्लिम युवतीचा, ती युवती म्हणते दम असेल तर मुस्लिम मोहल्ल्यात येऊन तुम्ही मराठी बोलायला सांगा, तुम्ही मारताय कोणाला? जे काही गरीब हिंदू आहेत जे पोटासाठी महाराष्ट्रामध्ये आले आहेत तुम्ही त्यांना मारतायत, पण ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येऊन जे लोक रस्त्यावरती गाडी उभा करतात आणि त्या ठिकाणी ते स्पष्ट छाती ठोकून हिंदी बोलतात, तुम्ही त्यावरती काहीच बोलत नाही. मला तुम्ही एक असा व्हिडिओ दाखवा, तुम्ही मला एक असं प्रकरण दाखवा त्या ठिकाणी मुस्लिमावरती खास करून ते मराठी बोला असं कुठल्या एका नेत्यानं किंवा कार्यकर्त्यानं बोललंय, हे बोलणारच नाहीत असे एक मुलगी बोलली होती. ते व्हिडिओ पाहिलाय तो, आता माझ्याकडे व्हिडिओ आहे की नाही मी पाहतो, असेल ते व्हिडिओ साईडला लावून दाखवतो. मग हे नेमकं दादागिरी कुणावरती आहे? हिंदूवरतीच आहे ना. म्हणजे मोठ्या भावांची दादागिरी हिंदूवरतीच, यांची हिंदूवरतीच. हिंदू काही बोलणार नाही, शांत आहेत, कधी आक्रमक होणार नाहीत, पेटून उठणार नाहीत, कारण काही एकीच नाही हिंदूमध्ये, हे त्यांनाही माहित आहे. मग त्यावेळेस बघा ह्या सगळ्या मुद्द्यावरती आता हे जे काही राजकारण चाललंय, ह्या राजकारणामध्ये अजून एक गोम आहे, ते म्हणजे महानगरपालिकेची विधानसभा झाली आहे आणि त्यानंतर आता जी काही स्थानिक संस्था आहे तर त्याची निवडणूक आहे, यामध्ये आपलं काहीतरी अस्तित्व असलं पाहिजे, यासाठी प्रत्येक पक्ष आपल्या परीनं धडपड करत आहे. आता काही ठिकाणी बघा तुम्ही, भाजपवाले शिव्या घालतात शिवसेनेवाल्याला, स्थिती घालतात शिव्या भाजपवाल्याला. आता तर आज झालं की भावाभावात भांडणं चालू आहे राणे बंधूंचं. हे किती असू द्या, काही असू द्या, पण देशाविरोधामध्ये धर्माविरोधामध्ये हे कधीच एक शब्दही नाही बोलत, हे महत्त्वाचं आहे. त्यांचे राजकीय भांडणं असतील, त्यांचे राजकीय त्यांचे गोष्टी विचार असतील, पण त्यांचा एकही शब्द देशाच्या विरोधामध्ये, राष्ट्राच्या विरोधामध्ये, धर्माच्या विरोधामध्ये कधीच नसतो. त्यामुळं अजूनही लोक त्यांना सपोर्ट करण्याच्या तयारीमध्ये आहेत. पण ह्या सगळ्या कोलांट्या उड्या जर ठाकरे बंधूंच्या बघितल्या, भूमिका बदलल्या बघितल्या, एकाला कुंभमेळ्याचे पाणी एक असं करते, असं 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 घासून घासून दाखवते करून, आणि ते घासण्याचे लोक तिथं म्हणजे ते कुंभातलं पाण्यात सुद्धा काही लोकांना वर्जन आहे ते पाणी, किंवा असे अनेक गोष्टी आहेत हो. त्या गोष्टीमुळं जे काय हे लोक आहेत, हे लोक मनातून उतरत आहेत लोकांच्या. मराठी मुद्दा असेल, मराठी मुद्द्यामध्ये आपण हिंदीमध्ये शिक्षक टीचर लावायचे, ट्युशन लावायचे, जाऊन इंग्लिश स्कूलला जाऊन शिकायचं आणि सर्वसामान्य लोकांना हे मराठी लावायचा प्रयत्न करायचा. ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर या ठिकाणी हे जे काही आहे, ही अलायन्स आहे, ही संपल्यामध्ये जमा आहे आपल्याला असं म्हणता येईल. आता हे स्थानिक निवडणूक असतात, यामध्ये स्थानिक लोकांचा खूप असा रोल त्यामध्ये असतो. स्थानिक पातळीवरती लोकांचे इमोशन्स जुळलेले असतात धर्माविषयी, सणाविषयी, सगळ्याविषयी, आणि स्थानिक गोष्टीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मॅटर सुद्धा करतात. त्यामुळे एक सगळ्यात मोठी कसोटी आहे की या ठिकाणी कठून राहायचं कसं. आता हे जे आहे ते स्वतःच्या कर्मानं जे काय ते यांना मिळणार आहे, पण शेवटी याच्यावरती दोष द्यायचा कुणावरती, त्याविषयी दोष नक्कीच ह्या निवडणूक जी काही यंत्रणा आहे यांनाच देतील, हे तेवढंच खरं आहे. पण एकूणच ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, सगळा सिनारिओ बघितला, सगळे हे प्रकरणं बघितले, सगळ्या गोष्टी बघितल्या, तर एकच गोष्ट समोर येते मित्रांनो, ते म्हणजे हे स्वतःच स्वतः संपवायच्या मार्गाला लागलेले आहेत. यांनाही माहीत आहे आणि काय होणार आहे पुढे ते, कारण सभेच्या गर्दीवरून मतदान ठरत नसतं. मतदानासाठी तो विश्वास लोकांमध्ये तयार करावा लागतो. सभेला गर्दी कुणाच्याही असते, पण ते गर्दी मतामध्ये रूपांतर करणं हे महत्त्वाचं आहे. आशा समजेल. तुमचं एकूणच मत काय आहे विषयावर नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.